नमस्कार मंडळी, सर्वांचं शासन निर्णय जी आर या चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लेक लाडकी योजना नेमकी काय आहे, या योजनेची उद्दिष्टे, पात्रता, या योजनेसाठी लाभ घ्यायचा असेल तर आवश्यक असणारी कागदपत्रे आणि आपण त्यासाठी अर्ज कुठे आणि कसा करायचा याबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मित्र हो, महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली महाराष्ट्र लेक लाडकी योजना ही अशी योजना आहे ज्यामध्ये अत्यंत गरीब आणि आर्थिकदृष्ट्या मागास कुटुंबातील मुलींना महाराष्ट्र शासनाकडून एक लाख एक हजार रुपये आर्थिक मदत दिली जाते. ही योजना महाराष्ट्रातील सर्व गरीब मुलींसाठी वरदान ठरणार असून महाराष्ट्र लेक लाडकी या योजनेची घोषणा महाराष्ट्राच्या दोन हजार तेवीस मधील अर्थसंकल्पामध्ये करण्यात आली. या अंतर्गत गरीब पात्र मुलींना अठरा वर्ष पूर्ण झाल्यावरती पंच्याहत्तर हजार रुपये रोख रक्कम दिली जाते. मुलींच्या जन्मापासून ते शिक्षणापर्यंत पाच हप्त्यामध्ये सरकारकडून ही आर्थिक मदत दिली जाणार असून आर्थिक मदतीची रक्कम मिळाल्यानंतर मुलीच्या शिक्षणात कोणतीही अडचण येणार नाही. त्यामुळे समाजातील मुलींची मुलींबद्दलची नकारात्मक विचारसरणी बदलू शकते. तर या योजनेची उद्दिष्ट कोणकोणती आहेत? आर्थिक दुर्बल मुलींना बळकट करण्यासाठी, गरीब कुटुंबातील मुलींना शिक्षण देणे, महाराष्ट्रातील अशिक्षित मुलींना शिक्षण देऊन रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध करून देणे, मुलींच्या मृत्यूचे प्रमाण कमी करण्यासाठी तसेच महाराष्ट्रातील गरीब कुटुंबातील मुलींना चांगले व दर्जेदार शिक्षण देणे. लेक लाडकी या योजनेतून आर्थिक मदत मिळून मुली स्वावलंबी होतील आणि मुलींना त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी योग्य दिशा निवडता येईल. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील सर्व गरीब मुलींना शिक्षणाची सुवर्णसंधी मिळणार आहे. चांगले शिक्षण मिळाल्यामुळे गरीब मुलींनाही रोजगाराच्या नवीन संधी मिळणार आहेत. या योजनेअंतर्गत गरीब कुटुंबातील मुलीच्या जन्मावरती पाच हजार रुपये दिले जातील. जेव्हा मुलगी पहिलीमध्ये प्रवेश घेणार त्यावेळी सहा हजार रुपये, सहाव्या वर्गात प्रवेश घेते त्यावेळी सात हजार रुपये, अकरावीमध्ये प्रवेश घेते तेव्हा आठ हजार रुपये आणि जेव्हा शेवटी लाभार्थी मुलीचे वय अठरा वर्ष होईल तेव्हा तिला पुढील अभ्यासाकरिता पंच्याहत्तर हजार रुपये असे एकूण एक लाख एक हजार रुपये लेक लाडकी या योजनेमधून आर्थिक स्वरूपात दिले जाणार आहेत. तर या योजनेसाठीची पात्रता काय आहे हे आपण थोडक्यात पाहूयात. लेक लाडकी योजनेचा लाभ मिळवण्यासाठी मुलगी ही मूळची महाराष्ट्राची असावी. पिवळ्या किंवा केशरी रंगाचे शिधापत्रिका असलेले कुटुंब लेक लाडकी योजनेसाठी पात्र असेल. तो नागरिक महाराष्ट्रातील गरीब व मागासवर्गीय असावा. उमेदवार कोणत्याही प्रकारच्या कराच्या कक्षेत येऊ नये आणि त्याने कोणताही कर भरू नये. उमेदवाराकडे कार, ट्रॅक्टर किंवा मोठे घर इत्यादी कोणत्याही प्रकारचे चारचाकी वाहन नसावे. अर्जदार कोणत्याही सरकारी खात्यात किंवा कोणत्याही सरकारी कार्यालयात कार्यरत नसावा. लेक लाडकी योजनेसाठी अर्ज करणाऱ्या कुटुंबाचे उत्पन्न हे एक लाखापेक्षा जास्त नसावे.
दुसऱ्या अपत्यानंतर आई किंवा वडील दोघांपैकी एकाने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे बंधनकारक राहील. तर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्याकडे पिवळ्या किंवा केशरी रंगाची शिधापत्रिका असणे गरजेचे आहे. मुलीच्या पालकांचे आधार कार्ड, पालकांसह मुलीचा फोटो, अर्जदाराचा पासपोर्ट आकाराचा फोटो, पत्त्याचा पुरावा, उत्पन्न प्रमाणपत्र, mobile number, mail I D, bank passbook ही सर्व कागदपत्रे या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्याकडे असणं गरजेचं आहे. तर यासाठी आपण अर्ज कसा करावा याबद्दल थोडक्यात पाहूयात. मित्र हो, महाराष्ट्राने वार्षिक अर्थसंकल्प दोन हजार तेवीसमध्ये सादर करताना महाराष्ट्रासाठी किंवा महाराष्ट्रातील मुलींसाठी लेक लाडकी योजना सुरू करण्याची घोषणा केलेली आहे. मात्र अद्यापपर्यंत सरकारने ही योजना लागू केलेली नाही आहे. ही योजना सरकारकडून लवकरच लागू करण्यात येणार असून त्या अंतर्गत अर्ज करण्याची माहितीसुद्धा सार्वजनिक केली जाणार आहे. या योजनेअंतर्गत लाभ मिळवण्यासाठी आपल्याला काही काळ प्रतीक्षा करावी लागणार आहे. शासनाकडून लेक लाडकी योजनेअंतर्गत ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्जासंबंधीची माहिती मिळताच या चॅनलवरती व्हिडिओद्वारे माहिती दिली जाईल, जेणेकरून आपणसुद्धा या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ घेऊ शकाल. मित्रो, अशाच नवनवीन शासनाच्या योजनांबद्दल तसेच शासन निर्णयांबद्दल माहिती मिळण्यासाठी या चॅनलबरोबर ते कनेक्ट राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओंची माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल.